भाजप जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी अजिंक्यतारा शिरोळच्या गोविंदा पथकाने फोडली. भारतीय जनता पार्टी आणि जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी भव्य दहीहंडी शिरोळच्या अजिंक्यतारा गोविंदा पथकाने फोडली. भाजपा नेते मोहन वनखंडे सर आणि जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेली भाजप जनसुराज्य आणि महायुतीची मिरजेतील सर्वात मोठी मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडीचा कार्यक्रम मोठ्या थाटात पार पडला. हिंदी सिनेतारिका डेझी शाह, मराठी सिनेतारिका अमृता खानविलकर, निवेदिका प्रियंका राऊत, आमच्या पप्पाने गणपती आणला गाणे फेम साईराज केंद्रे, आप्पी आमची कलेक्टर फेम शिवानी नाईक, ऑलिम्पिक कांस्यपदक विजेता स्वप्नील कुसाळे, अभिनेता रोहित परशुराम, आरती शिंदे आणि स्प्लेक्ट कलर डान्स ग्रुपचा भन्नाट डान्स, आकर्षक लाइटिंग, लेझर शो, आतिषबाजीच्या सानिध्यात मनमोहक आणि रोमहर्षक असा सोहळा आज पार पडला. तर या कार्यक्रमास प्रेक्षकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. पहिल्या क्रमांकाचे 1,50,999 रुपयाचे रोख बक्षीस भाजप नेते मोहन वनखंडे सर, जनसुराज्यचे अध्यक्ष आणि माजी मंत्री आमदार विनय कोरे, युवा नेते समितदादा कदम, युवा नेते सागर वनखंडे यांच्या हस्ते देण्यात आले. तर दहीहंडी सोहळा अलोट गर्दीमध्ये पार पडला. या सोहळ्यासाठी महिलांसाठी बसण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने हा सोहळा पार पडला. या दहीहंडी सोहळ्यासाठी मिरज शहर व ग्रामीण भागातून हजारोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्राम देशमुख, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम, महादेवांना कुरणे, संताजी घोरपडे, आशिष शेट्टी, राज शेटे, विजयराव धुळबुळू, किशोर जामदार, प्रवीण धेंडे, गणेश माळी, आनंदा देवमाने, गजानन कल्लोळी, आप्पा पुजारी, आनंदसागर पुजारी, डॉक्टर पंकज म्हेत्रे, विरंजय कद्दू, योगेश दरवंदर, अविनाश भगत, चैतन्य कलगुटकी, विजय भैया माने, राजेंद्र पाटील, श्वेत कांबळे, सुशांत काळे, सलीम पठाण, आलताब रोहिले, शंकर चव्हाण, संगीता सातपुते, अमित कदम, डॉक्टर विश्वगंधा कदम, अमिता वनखंडे, हेमलता कदम, जयश्री वहिनी कुरणे, सागर वनखंडे, दिगंबर जाधव, पांडुरंग कोरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. ऑलिम्पिक विजेता स्वप्नील कुसाळे यांचा विशेष सत्कार घेण्यात आला आणि बॉलिवूड अभिनेत्री डेझी शहा, अमृता खानविलकर, आरती शिंदे, शिवानी नाईक यांचा सुंदर डान्स यावेळी प्रेक्षकांसमोर सादर झाला.